नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण shikshak bharti 2025 याच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी साईट दिलेली आहे tet2022.mahateacherrecruitment.org.in, तर या साईटवर जायचं. तर या ठिकाणी जे तीन आडव्या रेषा दिसत आहे यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी डाउनलोडवर क्लिक करायचं. ठीक आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला फेज 2च्या विथ इंटरव्ह्यू शाळा दिलेली आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यू शाळा दिलेली आहे, हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे. तर आता या तुमच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना आहे, त्या अगोदर सूचना बघा. तर बघा मित्रांनो, आता उमेदवारासाठी प्राधान्यक्रमबाबत सर्वसाधारण सूचना. आता तुम्हाला प्राधान्यक्रम या ठिकाणी लॉक करायचे आहे. तर बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 दुसऱ्या टप्प्यानुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागासाठी प्राधान्यक्रम जनरेट और लॉक करण्याबाबत. ठीक आहे. तर तुम्हाला आता प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करायचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये आपले प्राधान्यक्रम जनरेट केले होते, लॉक केले होते, त्यांना माहीत आहे प्रोसिजर कशा प्रकारची आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी आता नव्याने आपलं स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्यांना ह्या गोष्टी माहीत नाही, तर त्यांनी ह्या ज्या सूचना दिलेल्या आहे ह्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या अगोदर, नंतर आपले प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करायचे. तर एक बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही दिनांक 22 फरवरी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली होती. सदर चाचणीस 2,39,730 उमेदवारांची नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवारांनी चाचणीस प्रविष्ट झाले होते. म्हणजे 2,16,443 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम दिलेली होती. नंबर 2, टेट 2022मधील प्राप्त गुणाच्या आधारे शासन निर्णय क्रमांक व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, लक्षात ठेवायचं, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या म्हणजे प्रायव्हेट शाळातील शिक्षण सेवक व शिक्षक या रिक्त पदावर दुसऱ्या टप्प्याअंतर्गत भरती करण्यात येत आहे. ठीक आहे. तर आता या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. नंबर 3, शिक्षकाची भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, लक्षात ठेवायचं, रिक्त असलेली पदे इयत्ता गट म्हणजे 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10, 11 ते 12 व D.Ed college शिक्षक या गटासाठी अध्यापनाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेला प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रितपणे विचारात घेऊन गुणवत्तेनुसार संगणकीय पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टीचा आधार घेऊन तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. नंबर 4, उमेदवारासाठी प्राधान्यक्रम जनरेट और लॉक करण्याबाबतची यापूर्वी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या दिनांक 2 फरवरी 2024च्या सूचनेचे अवलंबन करावे. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. नंबर 5, टेट 2022 चाचणीत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलवर सुविधा देण्यात आली होती. लक्षात ठेवायचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपलं स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्यांनाच या ठिकाणी शाळा जनरेट होणार आहे. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांनी आता नव्याने केलेले असेल, काही विद्यार्थ्यांनी अगोदरच केलेले असेल, पण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे आपलं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2022ची एक्झाम दिलेली आहे त्यांनाच आपलं स्वप्रमाणपत्र तयार करता येत होतं आणि त्यांनाच आता या ठिकाणी शाळा जनरेट होणार आहे. 7 बघा, उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक 25, लक्षात ठेवायचं, 25 एप्रिल ते 2 मे, फक्त यांनी 7 दिवसात दिली आहे तुम्हाला. लक्षात ठेवायचं, 7 दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया करायची आहे. 2 मेची अंतिम तारीख आहे, आजपासून सुरू झालेली आहे. तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची सुविधा आजपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि 2 मेची अंतिम तारीख आहे. 2 मेच्या आत तुम्हाला हे संपूर्ण प्रोसिजर करावी लागणार आहे. नंबर 10 बघा, बाकी वाचून घ्यायचं, एवढं विशेष नाही तर तुम्ही वाचून घ्यायचं. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्सचा मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय, लक्षात ठेवायचं, विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला जे जे काही शाळा मिळालेल्या आहे त्यामध्ये इंटरव्ह्यूवाल्या पण राहणार आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यूवाल्या पण राहणार आहे. ठीक आहे, दोन्ही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता कोणाला 1 मिळते, कोणाला 2 मिळते, कोणाला 15 मिळते, कोणाला 400 मिळते, कोणाला 500 मिळते. तर तुम्हाला आता आपल्या लॉग इनमध्ये जावं लागेल आणि तुम्हाला किती शाळा मिळालेल्या आहे इंटरव्ह्यूवाला आणि विदाऊट इंटरव्ह्यूवाला हे चेक करावं लागेल आणि त्यानुसार प्राधान्यक्रम लॉक करावा लागेल. ठीक आहे, तुम्हाला 1 नंबरवर कोणती पाहिजे, 2 नंबरवर कोणती पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला प्रेफरन्स द्यावा लागेल. ठीक आहे, तर अगोदर तुम्हाला जे जे काही शाळा जनरेट झालेले आहे त्या अगोदर चेक करायच्या, व्यवस्थित घरी जाऊन चेक करायच्या आणि 1 2 3 4 अशा प्राधान्यक्रम देऊन नंतर लॉक करायला जायचं. ठीक आहे, विदाऊट इंटरव्ह्यूवाले आणि विथ इंटरव्ह्यूवाले या दोन्ही शाळा तुम्हाला आपल्या प्रोफाईलमध्ये मिळून जाईल. ठिकाणी बघा म्हटलेलं आहे 11मध्ये मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. ठीक आहे, तुम्ही जे आपलं स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्याच्या पात्रतेच्या आधारावर, तुमच्या आरक्षणाच्या आधारावर संपूर्ण शाळा तुम्हाला जनरेट या ठिकाणी केल्या जाणार आहे. टेटची मार्क पण या ठिकाणी महत्त्वाची आहे सर्वात जास्त, तर यामध्ये तुम्हाला विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही शाळा या ठिकाणी जनरेट होणार आहे. नंबर 12मध्ये उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक 25 एप्रिल ते 2 मे असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी त्याचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावे. ठीक आहे, तर वेळेवर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्हाला 2 मेच्या आत 2 मेपर्यंत आपली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, ही व्यवस्थित चेक करायची आणि नंतरच आपले प्राधान्यक्रम लॉक करायचे. सूचना महत्त्वाच्या ह्या व्यवस्थित वाचूनच घ्यायच्या. ठीक आहे, तर याची जी अंतिम तारीख आहे ते तारीख आहे 2 मे. 2 मेपर्यंत तुम्ही आपले प्राधान्यक्रम लॉक करू शकता. ठीक आहे, 2 मेची अंतिम तारीख आहे. ते संपूर्ण जे PDF आहे, ही जी मी साईट सांगितलेली होती त्या साईटवर पण तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलवर पण मी तुम्हाला संपूर्ण PDF देऊन देईन. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.